संपूर्ण महाराष्ट्रातील शेतीत नवा अध्याय लिहिणाऱ्या शेतकऱ्यांची ही गोष्ट वैज्ञानिक चंद्रशेखर भडसावळे यांच्या मार्गदर्शनाखाली सगुणा बाग, कर्जत येथून सुरू झालेल्या SRT Saguna regenerative technique या क्रांतिकारी पद्धतीमुळे घडलेली आहे. SRT ही एक शाश्वत, शून्य नांगरणी, कमी पाण्यावर आधारित आणि मातीची सुपीकता वाढवणारी शेती पद्धती आहे. या तंत्रामध्ये कायमस्वरूपी उंच बेड तयार करून त्यावर थेट बियाण्यांची पेरणी केली जाते. त्यामुळे पाण्याची बचत, मजुरीचा खर्च कमी आणि उत्पादनात वाढ होते. या पद्धतीसह Padcorp सीडर या आधुनिक यंत्राचा वापर केल्याने या शेतकऱ्यांची पेरणीची प्रक्रिया अधिक सोपी, जलद आणि अचूक केली आहे. पॅडकोर्पचे यंत्र बियाण्यांची पेरणी योग्य अंतरावर करते, ज्यामुळे पीक व्यवस्थापन सुलभ होते आणि उत्पादन क्षमता वाढते. या सर्व शेतकऱ्यांनी आणि Padcorp सीडरचा वापर करून आपल्या शेतात नवे यश आणि बदल घडवून आणले आहे. कमी पाणी वापर व मातीची धूप रोखणे, मजुरी, खत, पाणी आणि इंधनाचा खर्च घटवणे, मातीच्या आरोग्यात सुधारणा, कार्बन संचय वाढ, उत्पादन व शेतकऱ्यांच्या उत्पन्नात लक्षणीय वाढ. आज हे शेतकरी शाश्वत शेतीचे आदर्श ठरत आहे. नवे युग, नवी शेती, नवा महाराष्ट्र.